बघू शकता तुम्ही, पहिल्या रो पाठीत मित्रांनो, फुल हाईट आहे यांची, हाईट वगैरे, आईज लांब कान, हे बघा कलरमध्ये पण आहेत, छान अशा पाठीत मित्रांनो. आता थोडंसं ऊन आहे तरी अर्जंट तुम्हाला पाहिजे मित्रांनो, म्हणून मी देतोय काढून व्हिडिओ. चल चल हट, चल हट. हो. छान अशा लोहा कलर, जेड ब्लॅकमध्ये, व्हाईटमध्ये, फुल लांब कान आहेत, दबलेली शिंग आहेत मित्रांनो, रोमन पंच, छान असा माल आहे एकदम मित्रांनो. हे बघा, एकच नंबर डायमंड आहेत सगळे, टॉप क्वालिटीचे डायमंड आहेत. आणि काही आपण दुसरीकडे ठेवलेलं आहे कालची खरेदी, ती अजून घेऊन यायची. ज्या कोणा मित्रांना पाहिजे तर शिरसाट गोट फार्मला कॉल करू शकता. मी संजू भाऊ शिरसाठ बोलतोय, माझा नंबर तर आपल्याकडे आहेच. जरी मला कॉल उचलता नाही आला, मी बाजारात असलो किंवा रानात असलो, जंगलांमध्ये मला फिरावं लागतं मित्रांनो, तर तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सॲपवरती. ही आत्ताच झाडलोट झालेली आहे, सफाई चालू आहे. छान अशा पाठीत मित्रांनो टॉपच्या.